नमस्ते, मी मोनिका सुनील बाणखिले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उम नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवार आहे. मी आज प्रभाग नंबर सात इथे भेट दिली. शीतळा माता चौक या ठिकाणी भेट दिली. शीतळा माता चौक इथे भेट दिली. नागरिकांचे अनेक प्रश्न जाणून घेतले. तिथे ड्रेनेज आणि रस्त्याचे अ, प्रश्न आहेत. मी निवडून आल्यानंतर ते प्रश्न मी नक्कीच मार्गी लावीन.
आता तुम्ही प्रभागामध्ये फिरत होता, कसा लोकांचा प्रतिसाद आला, काय म्हणणं आहे लोकांचं?
मी प्रभागामध्ये फिरत असताना लोकांचा खूप छान प्रतिसाद आहे आणि मी अ, नक्कीच विजयी होईल अशी मला खात्री वाटते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.